निवडणूक अर्ज भरण्यासाठी आणले चिल्लर, पैसे मोजताना कर्मचाऱ्यांची दमछाक. वाशिम नगरपालिका निवडणुकीत उमेदवाराने अनामत रक्कम म्हणून आणले 5,000ची चिल्लर नाणे. वाशिम नगरपालिका निवडणुकीदरम्यान उमेदवारी अर्ज भरण्यासाठी वाशिम नगरपालिकेचे काँग्रेसचे माजी नगरसेवक राजू वानखेडे यांनी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी चक्क 1, 2, 5 रुपयांची नाणी घेऊन नगरपालिका निवडणूक कार्यालयात उमेदवारी अर्ज घेऊन अनामत रक्कम भरली. यावेळी निवडणूक कर्मचाऱ्यांची चिल्लर नाणी मोजताना चांगलीच फजिती झाली. दरम्यान मुलीच्या जमा केलेल्या पैशातून अनामत रक्कम भरण्याचा आग्रह होता म्हणून ही रक्कम या ठिकाणी भरल्या गेल्याचं वानखेडे यांनी सांगितलं.
भाऊ, आज तुम्ही चिल्लर पैसे घेऊन फॉर्म भरायला आले, याच्या मागची भूमिका काय?
याच्या मागची भूमिका अशी आहे की माझ्या मुलीने इलेक्शनसाठी एक एक रुपया जे रोज जमा करत होती आणि मला आज रोजी ती म्हणे, पप्पा तुम्ही फॉर्म भरायला चालले तर माझे पैसे घेऊन जा. त्यामुळे मी ते पैसे घेऊन इकडे आलेलो आहे. माझ्या मुलींना जमा केलेले पैसे मी घेऊन आलो.
आजचा फॉर्म कोणत्या पक्षाकडून आहे?
नाही, आज मी अपक्ष भरत आहे. 17 तारखेला मी काँग्रेस पक्षातर्फे भरत आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे मी 17 तारखेला भरणार. आज मी अपक्ष फॉर्म भरत आहे.
कोणत्या वॉर्डासाठी फॉर्म भरायला?
प्रभाग 13मध्ये.
किती पैसे होते ते चिल्लर?
ते 5,000 रुपये, 5,000पेक्षा कमी नाही.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.